आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. बुधवार दिनांक 4 डिसेंबर रोजी सकाळी मुंबई येथे बहुजनांचे नेते, माझे दैवत, तरुणांचे हृदय सम्राट, बहुजन समाजाची आण बाण आणि शान, माननीय आमदार तथा भावी मंत्री माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांची सदिच्छा भेट घेऊन आमदारपदी निवड झाल्याबद्दल व भावी मंत्रिपदासाठी शुभेच्छा देऊन सत्कार करताना अहमदपूर तालुक्याचे भूमिपुत्र, लातूर जिल्ह्यातील धनगर समाजाचे युवा नेते माननीय बालाजी बेकरे सर, माननीय शिवानंदजी हैबतपुरे महाराज इत्यादी, तसेच माजी मंत्री तथा आमदार सदाभाऊ खोत यांची विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.